नमस्कार, Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, आज आपण आपल्यासोबत आहेत डॉक्टर नितीन बरडे सर, जे की न्यूरोसर्जन आहेत. न्यूरोसर्जन म्हणजे काय ह्या बऱ्याच गोष्टी अनेकांना माहीत नसतात, परंतु मणका तज्ज्ञ, मणका विकार व शल्यचिकित्सा त्या अंतर्गत ते त्या उपचार करत असतात. आणि मग असे उपचारात नेमके मणक्याचे आजार व त्यावर काय उपचार करावे लागतात याबद्दल माहिती देणार आहेत डॉक्टर नितीन बरडे सर. तर जाणून घेऊया नितीन बरडे सरांकडनं मणकाचे आजार व त्याचे उपचार.
मी डॉक्टर नितीन बरडे. आज आपण मणक्याच्या वेगवेगळ्या आजाराबद्दल माहिती जाणून घेऊया. माणसाच्या शरीरामध्ये पाठीचा कणा म्हणजेच हा मणका, हा आपल्या पाठीचा कणा हा ज्यावेळेस आपण बसलो सिटिंग पोश्चरमध्ये असतो त्यावेळेस सर्वात शरीराचं पूर्ण वजन हे आपल्या पाठीच्या मणक्यावर असतं. ज्याचा म्हणतात ना, ज्याचा कणा ताट तो मान आणि स्वाभिमानाने कसंही जगू शकतो. अशा मणक्यासाठी याचे वेगवेगळे आजार असतात जे आपण आज जाणून घेऊया. याच्यामध्ये मणक्यामध्ये पहिला ह्या पाठीच्या कणामध्ये तीन पार्ट असतात. हा मानेचा मणका, हा छातीचा आणि कमरेचा मणका. ह्यामध्ये हे कलरवाले जे आहे ते वेगवेगळे मणके असतात आणि त्याच्या दोन मणक्याच्या मध्ये जे गॅप म्हणतात ते असते गादी असते. दोन मणक्याच्या मध्ये जी गादी असते त्या गॅपमधून ह्या पिवळ्या आहे ते शिरा येतात, जे की मज्जातंतूपासून आलेल्या शिरा असतात, जे की आपल्या हाता आणि पायाला संवेदना पुरवत असतात. तर मणक्याच्या ह्याच्या आजारामध्ये एकतर महत्त्वाचं म्हणजे मणक्याचे गादी सरकणे, शिर दबणे, मणक्याचे हाड फ्रॅक्चर होणे, असे वेगवेगळे प्रकारचे आजार उद्भवू शकतात. साधारणतः वयाच्या 60 ते 65 वर्षानंतर ह्या वेगवेगळे आजार उद्भवू शकतात. जसे की आपल्याला नेहमी मान दुखणे, हाताला मुंग्या येणे, हात जड पडणे, हाताला कोणती गोष्ट उचलायची असेल तर उचलता येत नाही, आणि पाठीच्या कमरेमध्ये त्रास होणे, कंबर दुखणे, कमरेपासून पायाकडे दुखणे, पायाला मुंग्या येणे, जास्त दूर चलता येणे, चलता चलता अचानकच बसावं लागणे, असे वेगवेगळे हे प्रकारचे पेशंटला लक्षणे दिसून येतात पाठीच्या आणि मणक्याच्या ह्याच्यामध्ये. जर तुम्हाला हे अशा प्रकारची कोणतीही लक्षणे आढळून आली की तुम्ही सगळ्यात अगोदर न्यूरोसर्जनशी कन्सल्ट करणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेस न्यूरोसर्जन तुमचे वेगवेगळ्या तपासण्या करून मार्गदर्शन केले जाते आणि त्याच्यानंतर तुमचा आजार डायग्नोस होतो. तपासणीमध्ये महत्त्वाचं आहे मणक्याचा MRI केला पाहिजे. MRIमध्ये आपल्याला कुठली नस दबलेली आहे, गादी किती सरकली आहे, मणक्याचे हाडं एकमेकापासून सरकले आहेत का नाही, ह्या गोष्टी कळतात. तर मणक्याच्या आजारामध्ये हे खूप महत्त्वाचं आहे की झाल्या झाल्या तुम्ही जेवढ्या लवकर न्यूरोसर्जनला दाखवतात तेवढ्या लवकर तुम्ही ट्रीटमेंट घेतले तरच ते गोष्टी प्रोग्रेस चांगला होतो आणि पेशंटला सुधारणा लवकर होते. जर तुम्ही अंगावर भरपूर दिवस काढलात, पेशंट तसाच राहिला तर ते आजार वाढत जातो आणि ते ऑपरेशन किंवा जे काय हे ट्रीटमेंट आहे ते प्रोलॉंग होत जाते. आजपर्यंत असं म्हटलं जातं की मणक्याचे ऑपरेशन सक्सेस होत नाहीत किंवा पेशंट मणक्याचं ऑपरेशन केलं की उठत नाही, तसं काही नाही आहे. ह्याच्या अगोदर असे न्यूरोसर्जन आपल्या लेवल पण नव्हते की जे की असे आजार ट्रीट करणार, मणक्याचे ऑपरेशन व्यवस्थित करणार. तर जर मणक्याचे ऑपरेशन तुम्ही व्यवस्थित केलेत, योग्य ते टेक्निकने केले, तर पेशंटला चालता येऊ शकते. असं नाही प्रत्येक ऑपरेशन केलेला पेशंट बसूनच राहतो असं काही नाही. आता मी मागच्या वर्षी एक पेशंट ऑपरेट केला होता, उस्मानाबाद रहिवासी होता. तो काम करता करता स्लॅबवरून खाली पडला. खाली पडल्यानंतर त्याच्या मणक्याच्या हाडाचं फ्रॅक्चर झालं होतं. पेशंट नशिबाने तो माझ्याकडे खूप विदिन 2 आवर्समध्ये आला होता. त्यामुळे त्याला आम्ही अर्जंटमध्ये आपण MRI केला. MRIमध्ये आपल्याला दिसलं की मणक्याचं हाड फ्रॅक्चर झाले आणि मज्जातंतूला मार लागलेला आहे. मज्जातंतूला मार लागल्यामुळे त्याला पाय उचलता येत नव्हते, पेशंटला चलता येत नव्हते. त्यामुळे आम्ही अर्जंट ऑपरेशन घ्यायचं ठरवलं. ऑपरेशन गुंतागुंतीचं होतं, 2-3 तास वेळ लागला. पण ऑपरेशन करताना आम्हाला ज्यावेळेस आम्ही ओपन केलं, मणक्याचं ऑपरेशन करतो, त्यावेळेस बघितलं की मज्जातंतू चांगला डॅमेज झाला होता. तो व्यवस्थित केला, त्यामध्ये रॉड आणि स्क्रू करून फिक्स केला. आणि चांगली गोष्ट अशी आहे की तो पेशंट 3-4 दिवसांनी त्यात पायामध्ये ताकद येऊ लागली. मग त्यानंतर आम्ही रेग्युलर त्याचा फॉलोअप घेत राहिला. तो मागच्या एक वर्षापासून मी बघतोय की तो आता मग स्वतःहून स्वतःच्या पायावर चलू शकते. त्यामुळे असं म्हणतो की मणक्याचे ऑपरेशन केले पेशंट चलत नाही असं काही नाही आहे. तुम्ही फक्त योग्य वेळी योग्य टेक्निकने जर ऑपरेशन केले तर नक्की तुमच्यामध्ये फरक पडतो. त्यामुळे माझं सर्वांना असं म्हणणं आहे की तुम्ही झालेल्या लक्षणाबद्दल लवकरात लवकर न्यूरोसर्जन कन्सल्ट करा, तुमचा आजार जाणून घ्या आणि त्याचे ऑपरेशन करा. 100% त्यामध्ये यश येते. धन्यवाद.